सभेचे अध्यक्ष आणि कारखान्याचे चेअरमन आदरणीय गायकर साहेब, सर्व सन्माननीय मंच आणि उपस्थित बंधू भगिनींनो, खरं तर संगमनेरचा कारखाना होता, पण आपले हाल होत होते, ऊसाचं गाळप नीट होत नव्हतं आणि म्हणून आपण सगळ्यांनी हा साखर कारखाना काढला. ऊसाच्या भावाला आपण काय त्याग करण्यासाठी नवले साहेब काढला नाही, ऊसाच्या भावाला जास्तीचा दर मिळण्यासाठी काढला. आपल्याकडं ऊस मुळातच कमी होता. कमी ऊसामध्ये बाराशे पन्नासची मशिनरी चालू शकत होती, परंतु ती आर्थिकदृष्ट्या आणि टेक्निकलदृष्ट्या फिजिबल नाही, म्हणून पंचवीसशे मेट्रिक टनाचं गाळप क्षमतेचा कारखाना आपल्याला मंजूर झाला. तो पंधरा वीस वर्ष चालला. पंधरा वीस वर्ष चालल्यानंतर आपण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये कुठंतरी त्या कारखान्याच्या गाळप क्षमतेपेक्षा जास्त ऊस कार्यक्षेत्रामध्ये आहे आणि तो गाळला जाऊ शकला नाही, दुसऱ्या कारखान्यांना आपला आपल्याला द्यावा लागला. अशी कधीही परिस्थिती त्या पंधरा वीस वर्षामध्ये निर्माण झाली नव्हती. कायम आपण अंडर क्रशिंग चाललो. कधी एक लाख पाच हजारावर पट्टा पडला, कधी एक लाख वीस हजारावर पट्टा पडला, कधी दीड लाखावर पडला, कधीतरी एखाद्या वेळेला चार लाख टन गाळप झाला असेल. मग असं असताना मुळात आपल्याकडे ऊसच कमी होता, पंचवीसशे मेट्रिक टनाचं गाळपच जर आपल्याच्याने पूर्ण होत नव्हतं तर मग पस्तीसशे टनी कारखाना करण्याचं का घातलं गा घातलं तुम्ही हे? त्याच्यावर अठ्ठावीस कोटी रुपये कशासाठी कर्ज काढलं मग तुम्ही? तुम्ही जे सातत्याने सांगता ऊस नाहीये त्याला फक्त मी उत्तर देतोय, कधी कोणतरी वरचे जबाबदार आहे असं म्हणत नाही मी. मी फक्त सभासदांना वस्तुस्थितीची जाणीव करून देतो. जर तुमच्याकडे ऊसच नाहीये, ऊसच नव्हता, तर आता जे तुम्ही सांगताय का पस्तीसशे टनी मेट्रिक टनाचं गाळप आहे ना, आपल्याकडे ऊस नाहीये, मुळातच नव्हता, तर मग हे हजार टन गाळप क्षमता वाढवली, अठ्ठावीस साडे अठ्ठावीस कोटी रुपयाचा बोजा वाढवला, त्याला बँकेचं व्याज वाढवलं तुम्ही. बरं ते वाढवलं, पस्तीसशे मेट्रिक टन केला, परंतु त्याचं गाळप त्याप्रमाणे चाललं का? आता चेअरमन साहेबांनी सांगितलं सव्वीसशे टनाने चाललाय, मग पस्तीसशे टनाची मशिनरी, पस्तीस टन पस्तीसशे टनाचं इंधन त्याला, पस्तीसशे टनाचे कामगार त्याला, पस्तीसशे टनाची सगळी पूर्तता त्याला, आणि गाळप चाललंय सव्वीसशे टन. तोटा होईल नाही तर काय होईल मग? तुम्ही जे म्हणताय का सूचना करा, सूचना केल्या तर त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे.
जर कमी ऊस आहे किंवा आता तुम्ही सांगितलं का आमची मशिनरी ती गा तोडणी वाहतुकीची यंत्रणा उभी नाही करता आली, का बरं नाही करता आली? <coughs> अनुभवी स्टाफ आहे तुमच्याकडं.
उभी करता नाही आली बाळासाहेब, आलीच नाही. एक चालेल का नाही आज आला थोडा प्रचार त्याच्यामुळं.
आ ऐका ना, ऐका, प्री सीजनल कर्ज जर आपल्याला दोनशे कोटीच्या रुपयाच्या आसपास मिळालं, दोनशे कोटीच्या आसपास प्री सीजनल कर्ज मिळालं आपल्याला, आपल्याकडं पैसे होते, आपण त्यांना पैसे दिलेत, तर मग ते कारखान्यावर का बरं आले नाही? कारखान्यावर त्यांच्यापर्यंत पैसे पोचले नाही का आणखी काय झालंय? हा पण संशोधनाचा विषय आहे ना. मग जर ते आले नसतील तर पैसे पोचले असतील पण ते आले नसतील कारखान्यावर कोयता घेऊन, तर त्यांना एकतर पैसे पोचले नसतील, नाहीतर मग पैसे पोचून जर आले नाही तर मग का नाही आले, याचं काही संशोधन कारखान्याने केलं असेल तर ते आपल्या अध्यक्षीय भाषणात त्याचा खुलासा करा. परंतु अंडर क्रशिंग कारखाना चालल्यामुळं कोट्यावधी रुपयाचा तोटा होतो. टेक्निकल भाषेत तुमचे ते लोक काढून देतील तोटा, परंतु मला वाटतं काही लाखामध्ये रोजचा तोटा होतो. एवढं जर हजार मेट्रिक टनाने जर कमी क्रशिंग चाललं असेल तर काही लाखामध्ये तोटा व्हायला पाहिजे. अशा प्रकारची स्थिती अंडर क्रशिंगची आहे. आपण कर्ज मोठ्या प्रमाणामध्ये घेतोय, आपल्या सगळ्या सभासदांची भावना आहे ते चाललं पाहिजे, माझी तीच भावना आहे चाललं पाहिजे. <clears throat> आता थोडंसं विषयांतर एक मिनिटाचं करतो आणि बोलतो. एखादी संस्था बंद पडल्यावर त्याचा काय परिणाम होतो? महाराष्ट्र राज्य दूध महासंघ होता महानंद डेअरी. महानंद डेअरी मी बाभळेश्वर दूध संघ प्रशासक होतो तेव्हा साधारण अठरा लाख मीट अठरा लाख लिटरचं रोज संकलन नवले साहेब करीत होती. त्यांचा मुंबईमधला सगळा बाजार त्यांनी कॅप्चर केलेला होता महानंद डेअरी, महानंद दुधानी. परंतु ते दूध महासंघ बंद पडला. बंद पडल्यावर आज आपल्याला समांतर सहकाराची व्यवस्था बाजारात नसल्यामुळं शेजारच्या गुजरातमध्ये एकोणचाळीस रुपये लिटर भाव आहे आणि आपला सत्तावीस रुपये लिटर भाव आहे. संस्था बंद पडल्याचा काय परिणाम होतो? आपण आंदोलन करतोय परंतु त्याच्या मुळात जायला आपण तयार नाही का कशामुळं काय होतंय? दूध महासंघ बंद पडला, आपल्या दुधाच्या बाजाराची हेळसांड झाली. तामिळनाडूमध्ये चाळीस रुपये, केरळमध्ये एक्केचाळीस रुपये, तेलंगणामध्ये शेहेचाळीस रुपये आणि आम्हाला सत्तावीस रुपये. नवले साहेब तिकडं आमच्या गावातल्या पोरांना घेऊन मोर्चे काढतायत, भाव नाही मिळाला. म्हणून आमचा हा कारखाना चालला पाहिजे. मग चालण्यासाठी काय केलं पाहिजे? कर्जाचं प्रमाण कमी केलं पाहिजे. प्र हे आता यांनी नवलेंनी सांगितलं कन्व्हर्जन कॉस्ट चौदा साली तुमच्या ताळेबंदामध्ये दिली बाराशे रुपये आणि ती आता बत्तीसशे रुपये. म्हणजे ऊस गव्हाणे टाकल्यापासून साखर तयार करण्यापर्यंतचा खर्च आपला जवळपास तिप्पट झाला.
मग जर तो तिप्पट झाला असेल तर ऑटोमॅटिक साखरेच्या बाजारातून आपल्याला मिळणारे पैसे ऊसाचे कमी होणार आहेत. ते कमी झाले म्हणजे मग आपल्याला कर्ज काढावं लागणार आहे आणि कर्जातून द्यावं लागणार आहे. असं कर्ज काढून काढून किती काढतोय आपण? गायकर साहेबांचं ते त्यांच्या संचालक मंडळाचं सण दिलं इकडून तिकडून, तुम्ही म्हणले दादांनी दिलं, आमच्यावर काही उपकार केला नाही. इथं गेले चाळीस वर्ष त्यांच्या मताप्रमाणे आम्ही आमदार निवडून दिला आणि माळेगावच्या कारखान्याला सदोतीसशे रुपये भाव आहे, आम्ही सत्तावीसशे घेतो, तरी जर आमच्यावर त्यांचा उपकार होत असेल तर मग मात्र त्यांनी आले होते भाषण करायला सुरुवातीला, ते म्हटले होते असा चालू तसा चालू, मग त्यांची जबाबदारी आहे. त्यांनी आम्हाला कर्ज दिलंय नऊ टक्के दरांनी, आम्हाला काही अनुदान दिलेलं नाही आहे शंभर चौऱ्याण्णव कोटी रुपये, ते आम्हाला व्याजासहित परत फेड करायची आहे. आता यावर्षी निवडणूक आहे म्हणून मिळालंय ते, पुढच्या वर्षी निवडणूक नाही, त्यावेळेला आम्हाला बँकेचं कर्ज परत करायचं आहे मोठ्या प्रमाणातलं. आता तुम्ही <coughs> या चौऱ्याण्णव कोटीमधून ते बँकेचं कर्ज दिलंय, तुम्ही साखर अगोदर विकून टाकली होती, ते मालतारण कर्जाचं भरपाई याच्यातून केली. परंतु उद्या जर पुढच्या वर्षी आम्हाला बँकेचं कर्ज परत करायचंय, आम्हाला हे शासनाचं कर्ज लावून दोन वर्षाचं मॉनिटोरियम आहे, याला दोन वर्षांनी परत फेड आहे, पण पुढच्या वर्षी आम्हाला पुन्हा कुणीतरी शंभर कोटी असे जास्तीचा देणार असला तरच या कारखान्याचं चाक फिरेल, नाही तर ते चाक फिरणं दुराप असतंय, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. दरवर्षी कोणीतरी देवदूत उतरल आणि आपल्याला ते देईल असं होणार नाही, आणि म्हणून ह्या कर्जावर आपण मर्यादा टाकली पाहिजे. आणि कन्व्हर्जन कॉस्ट जी आहे आपली, साखरेचा बाजार सगळ्या कारखान्यांना सारखाच आहे, त्याच्यात काही वाढ होणार नाही, परंतु ऊस तोडून आणणं आणि तो गव्हाणीत टाकणं, त्याच्यापासून साखर तयार करणं, हा जो खर्च आहे हा इतर कारखान्यांपेक्षा आपला जो जास्तचा वाढला आहे तो पहिला आपण कमी केला पाहिजे. कामगारांवर आपण सांगतोय, साखर कमिशनर म्हणतो टनामागं दोनशे रुपये कामगारांवर खर्च व्हायला पाहिजे, सॅलरी अँड वेजेस पगारावर, आपला चारशे रुपये. गायकर साहेब सातत्याने आम्ही ज्या ज्या वेळेला मिटिंगला जातोय त्या त्या वेळेला सांगतायत का आता सगळे कामगार रिटायर होणार आहे, खर्च आपला कमी होणार आहे. अद्यापपर्यंत तो मला आहे तसाच दिसतोय, परंतु त्यांचा काही दोष नाही, आपणच भरलेत त्यांना, त्यांचा वापर करून घेतला पाहिजे. दोन हात एक मेंदू आपल्याकडे जास्त आहे, त्याचा वापर केला पाहिजे. काही कामगार रिटायरमेंटला आलेत अजून परमनंट नाही. एवढी मोठी चौऱ्याण्णव कोटीची रक्कम मिळाली, दहा अकरा महिने त्यांनी बिगर पगारी काम केलंय. घरून बायको कसा डबा देत होती तुम्हाला मला सगळ्यांना आश्चर्याची गोष्ट आहे. दहा दहा महिने नवरा घरी पगार घेऊन येत नाही पण कामावर जातोय. पोरीची शाळेची फी भरायला आणि पोरीच्या लग्नाला आणि बायकोला दवाखान्यात न्यायला पैसा घरी आणत नाही, परंतु तो सकाळी डबा मागतोय आणि कामावर जातोय, त्याची शिफारस आहे.
आणि चौऱ्याण्णव कोटी रुपये मिळाल्यावर पण आपण त्यांचे फक्त काहीच हप्ते दिलेत, बाकीचे हप्ते दिले नाही. रिटायरमेंटला आलाय तरी त्याला परवडून मी पण नोकरी केली, मला जर पाच सात आठ वर्षांनी प्रमोशन नाही मिळालं तर अस्वस्थता नवले साहेब वाटत होती का आपल्याला काहीतरी प्रमोशन मिळालं पाहिजे. आणि मग हे रिटायरमेंटपर्यंत जर परमनंटच नाही, टेम्पररी असतील आणि फक्त काही लोक परमनंट होत असतील मागून येऊन, तर मग याचा सुद्धा कुठंतरी गांभीर्याने विचार व्हायला पाहिजे. त्यांच्या कामाच्या इफिशियन्सीवर, कार्यक्षमतेवर निश्चितपणानं त्याचा परिणाम होत असला पाहिजे असं मला वाटतं. एन सी डी सीचं कर्ज आम्ही पत्रकार परिषदेमधून मागणी केली होती की आम सभासदांना विचारल्याशिवाय नवं कर्ज काढलं नाही पाहिजे. कायद्यामध्ये तरतूद आहे की वार्षिक सर्वसाधारण सभेला कर्ज काढायच्या अगोदर त्यांची परवानगी काय कारणासाठी कर्ज घेतो, वेगळ्या कारणासाठी घेतो, तर ते मागणी केली पाहिजे. तुम्ही आमची परवानगी न घेता काढले पण त्याचा विनियोग योग्य पद्धतीनं करावा अशी आमच्या सगळ्या सभासदांच्या वतीनं आपणाला विनंती करतो. तोटा कमी करण्यासाठीची उपाययोजना तातडीनं झाली पाहिजे, त्याच्यासाठी ॲक्शन प्लॅन तयार केला पाहिजे. तुम्ही कधीतरी कारभारी उगले साहेबांना, नवले साहेबांना मुळी टाकायला आणता, कधीतरी एरवी त्यांना बोलवा, त्यांना अकाउंट आणि या सगळ्या बाबींच्या समोर बसवा आणि हे तोटे कमी करण्यासाठी, व्या कर्ज कमी करण्यासाठीच्या उपाययोजनांवर थोडीशी चर्चा करा, अशी मला तुम्हाला विनंती राहील. आसवनीचा प्रकल्प एवढे सत्तर पंच्याहत्तर कोटी रुपये खरून खर्च केले आपण आणि तो प्रकल्प उभा केला. तपशिलात मी जाणार नाही, परंतु तीनशे पंचेचाळीस दिवस तो प्रकल्प चालला पाहिजे असं तुमच्या डी पी आरमध्ये तरतूद आहे. त्या डी पी आरमध्ये तीनशे पंचेचाळीस दिवस वर्षातला चालला पाहिजे. कारखाना एकशे साठ दिवसानंतर बंद होतो, परंतु ती डिस्टलरी, त्याला स्टोअर टँक असतात, त्या टाक्या साठवायला असतात, तो तीनशे पंचेचाळीस दिवस चालला तर आर्थिकदृष्ट्या फिजिबल चालते डिस्टलरी. आपला कारखान्याबरोबरच आपल्या डिस्टलरीला कुलूप लागतं. मग जर कारखान्याबरोबरच डिस्टलरी बंद होणार असेल तर आपल्याला त्याच्यातून दहा वीस कोटी रुपये तुम्ही जे म्हणताय ते कसे मिळणार आहेत? चाललीच नाही, त्याला कुलूपच लागले. आता त्यांनी सांगितलं नवले साहेबांनी कुणीतरी की भाव जास्त मिळाला मळीला. मग आता सांगा मला, पेरणीच्या वेळेला जर बियाण्याला भाव जास्त आहे आणि एखाद्या शेतकऱ्याने बियाणंच विकून टाकलं आणि शेती पडीक जर ठेवली, चालेल का आपल्याला? तसं मग आता ही मळी विकून टाकली आणि कारखान्याला कुलूप लावून टाकलं आपण, अशा पद्धतीनं तोटा कमी होणार नाही. त्याला तीनशे पंचेचाळीस दिवस आपल्याला चालवावं लागेल, तेव्हा त्याच्यातून सात आठ दहा कोटी रुपये नफा आपल्याला निर्माण होईल. या सगळ्या बाबींकडं साकल्याने विचार करून लक्ष देऊन आपण ते चालवावं. आणि ही सगळ्यांची जी भावना आहे का हा चालला पाहिजे, पण तो चालला पाहिजे, नुसता भावनेवर तो चालणार नाही. त्याच्यासाठी काहीतरी कृती करावी लागेल. ती कृती आमचं म्हणणं, आम्ही तो आमचं म्हणणं सभासद म्हणून तुमच्या समोर ठेवलंय. त्याच्यातलं काय घ्यायचं, तुम्हाला पाच वर्षाचा मॅन्डेट लोकांनी दिलाय, कौल दिलाय, पाच वर्षासाठी तुम्हाला निवडून दिलंय, तुम्ही त्याचा वापर जरूर करावा, त्याच्यामध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही. परंतु वैधानिक अधिकार आम्हाला वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये म्हणणं मांडण्याचा आहे, तो आम्ही मांडतोय की तुम्ही या सगळ्या बाबींचा विचार करून जरूर भासली तुम्हाला, वाटत नाही तुम्हाला बऱ्याचदा जरूर, पण जरूर भासली तर निश्चितपणाने तोटा कमी करण्यासाठीच्या उपाययोजना आम्ही सुचू असं या सगळ्या सभासदांच्या साक्षीनं सांगतो. फक्त एक गोष्ट मला खटकली, त्याचा आवर्जून उल्लेख करतो आणि माझं भाषण संपवतो. आमच्या कारखान्यावर कर्ज उभं राहते, जास्तीचं कर्ज आम्हाला पात्रता नसताना कर्ज उभं राहते आणि ते कर्ज मिळवलं म्हणून कोणीतरी क्रेडिट घेतंय, ही बाब एकदम चुकीची आहे. माझ्या माझ्या वडिलांची इस्टेट आहे आणि तो मी पोरगा आहे, मी शेती नीट कशीत नाही, त्याच्यात उत्पन्न नीट काढीत नाही आणि इकडून तिकडून कोणाच्या तरी सावकाराच्या पाया पडून कर्ज उपलब्ध करतो आणि मग कर्ज उपलब्ध करणारा पोरगा, दिवटा पोरगा जर भारी जर असेल आणि त्याला मदत करणारे जर भारी असतील तर ह्या गोष्टी बिलकुल या तालुक्यातली जनता सहन करणार नाही, एवढं सांगतो. आपण सुधारणा करावं त्यासाठी आम्ही निश्चितपणाने तुमच्या मागं उभं राहू एवढं सांगतो.